संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये वक्फ सुधारणा विधेयक अखेर मंजूर झालं. आता राष्ट्रपतींच्या सहीनं लवकरच या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. या विधेयकावरून लोकसभा आणि राज्यसभेत झालेली रणधुमाळी चर्चेचा विषय ठरली. हे विधेयक आणून भाजप आणि मोदी सरकार मुस्लिमांच्या हक्कांवर निर्बंध आणण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप विरोधकांनी केले. तर विरोधक मुस्लिम समाजात गैरसमज पसरवत असून हे विधेयक मुस्लिमांच्या कल्याणासाठी असल्याचं सत्ताधाऱ्यांनी सांगितलं. दोन्ही बाजूनं आरोप प्रत्यारोप झाले, पण अखेर हे विधेयक मंजूर झालं. आता आपली तिसरी टर्म सुरू करून वर्ष होण्याच्या आतच मोदी सरकारनं हा निर्णय घेऊन नक्की काय साध्य केलं यावरही चर्चा होते. भाजपनं हे विधेयक आणून मुस्लिम विरोधी राजकारण केल्याचा आरोप होतोय, पण वक्फ सुधारणा विधेयकातून भाजपनं मोठे डाव मारल्याचंही बोललं जातंय. हे डाव नक्की आहेत काय? भाजपनं वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं नक्की काय साध्य केलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. वक्फ सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून भाजपनं साधलेला पहिला डाव म्हणजे टेकूवर असलेलं भक्कम सरकार सिद्ध केलं. गेल्या 10 वर्षात जेव्हापासून मोदी सरकार देशात सत्तेत आलंय तेव्हापासून सरकारकडून अनेक धाडसी निर्णय घेण्यात आले. यामध्ये ट्रिपल तलाक, कलम 370चं उच्चाटन असे काही वादग्रस्त निर्णयसुद्धा मोदी सरकारनं घेतले. त्यावेळीही विरोधकांनी भाजपला विरोध केला, पण तेव्हा भाजपकडं स्पष्ट बहुमत होतं. लोकसभेत भाजपचं एकहाती वर्चस्व होतं. एनडीएतले भाजपचे मित्रपक्ष त्यांच्यासोबत असले तरी निर्णय घेण्यासाठी भाजपला त्यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज नव्हती. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा सेटबॅक बसला. भाजपला स्वबळावर फक्त 240 जागा निवडून आणता आल्या. त्यामुळं गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच भाजप बहुमतापासून लांब राहिला आणि केंद्रात सत्ता आणण्यासाठी भाजपला मित्रपक्षांच्या टेकूची गरज लागली. तेव्हापासून सातत्यानं एक चर्चा होत होती, ती म्हणजे मोदी सरकारच्या भविष्याची. आधी गुजरातचे मुख्यमंत्री असताना आणि गेले 2 टर्म देशाचे पंतप्रधान असताना मोदींनी कधीही अलायन्सचं सरकार चालवलं नव्हतं. पण आता मात्र त्यांना आपल्या मित्रपक्षांना सांभाळून सरकार चालवावं लागणार आहे. त्यांची आजवरची शैली बघता त्यांना हे जमेल का असे सवाल उपस्थित होत होते. त्यामुळं मोदी पंतप्रधान म्हणून आपली तिसरी टर्म पूर्ण करणार का अशाही शंका उपस्थित केल्या जात होत्या. लोकसभेत गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतापद देण्यात आल्यानं विरोधकांची ताकदही वाढली होती. त्यातच कोणतंही विधेयक मंजूर करून घेण्यासाठी भाजपला नितीश कुमारांची जेडीयू, चंद्राबाबूंची टीडीपी, एकनाथ शिंदेंची शिवसेना अशा संख्याबळ जास्त असलेल्या पक्षांवर अवलंबून राहावं लागणार हे स्पष्ट होतं. ऑगस्ट 2024मध्ये जेव्हा पहिल्यांदा वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं तेव्हाही जेडीयू आणि टीडीपी दोन्ही पक्ष काय भूमिका घेणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. टीडीपी आणि जेडीयू या दोन्ही पक्षांची आंध्र प्रदेश आणि बिहार या राज्यांमध्ये सत्ता आहे. या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समुदाय आहे. त्यामुळं वक्फ विधेयकावरील या दोन्ही पक्षांच्या भूमिकेचे त्या त्या राज्यात पडसाद उमटणार होते.
पण भाजपनं आपल्या या दोन्ही मित्रपक्षांना विचारात घेऊन त्यांनी सुचवलेल्या सुधारणा मान्य करून वक्फ सुधारणा विधेयकासाठी त्यांचा पाठिंबा मिळवला. यासोबतच संसदेत विधेयकावर झालेल्या चर्चेत भाजपसोबत असलेल्या सेक्युलर पक्षांनीच विरोधकांचे आरोप खोडून काढले. जनता दल सेक्युलरचे नेते आणि माजी पंतप्रधान HD देवेगौडांनी यावरून पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं. राज्यसभेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. जेडीयूच्या ललन सिंग यांनी भाजपच्या मुस्लिम विरोधी असण्याच्या आरोपांचं खंडन केलं. एकूणच काय तर विचारधारा वेगळ्या असल्या तरी मित्रपक्ष भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत हे यातून सिद्ध होतं. टेकूवर असलं तरी आमचं सरकार भक्कम आहे हेच यातून दाखवण्याचा प्रयत्न मोदी आणि भाजपनं केल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळं संख्याबळ कमी असलं तरी आम्हाला कमकुवत समजण्याची चूक करू नका असाच मेसेज भाजपनं वक्फ सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून दिल्याचं बोललं जात आहे. वक्फ सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं भाजपनं साधलेला दुसरा डाव म्हणजे धार्मिक राजकारणाचा बॅलन्स. एक प्रखर हिंदुत्ववादी पक्ष ही भाजपची ओळख. ही ओळख भाजपचे नेतेही अभिमानानं सांगतात. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष देशात सेक्युलरपणाचा कोणताही आव न आणता भाजपनं सलग 3 टर्म आपली सत्ता आणली. यावरून भाजपला हिंदुत्ववादी इमेजचा फायदाच झाल्याचं पाहायला मिळतं. आपली ही इमेज अधिक ठळक करण्याचा प्रयत्न भाजपकडून सातत्यानं केला जातो. मग बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ हैचा नारा देणं, मुस्लिम मतांसाठी काँग्रेसचं तुष्टीकरणाचं राजकारण कसं सुरू आहे हे हायलाईट करणं, अशा गोष्टी भाजपकडून नेहमीच होत आल्यात. यामुळं काहीही न करता भाजपची हिंदुत्वाची लाईन आपोआपच मोठी होत राहते. त्यातच आता वक्फ सुधारणा विधेयकातून वक्फ बोर्डाच्या कारभारावर कायदेशीर नियंत्रण भाजप सरकारकडून आणण्यात आलंय. निश्चितच याचं हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांकडून स्वागत केलं जात आहे. पण हे विधेयक मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आल्यानं मुस्लिम समाजानं त्याला विरोध केलाय. पण हा विरोध सरसकट नाहीये. मुस्लिम समाजातही यावरून दोन मतप्रवाह असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मुस्लिम समाजातील काही लोकांनी मोदी सरकारच्या या विधेयकाचं समर्थन करत शुक्रिया मोदी भाईजानचे बॅनर झळकावलेत. हे विधेयक गोरगरीब मुस्लिमांच्या हिताचं असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. यामुळं मुस्लिम बांधव विकासाच्या मुख्य प्रवाहात येतील असा विश्वासही काही मुस्लिम समाजातील लोकांकडून व्यक्त करण्यात आलाय. आजवर धनदांडग्यांनी वक्फच्या नावाखाली जमिनी बळकावल्या आणि फक्त स्वतःचा फायदा करून घेतला. पण आता वक्फच्या जमिनीचा वापर फक्त गरीब मुस्लिमांच्या कल्याणासाठी होत असल्याची खात्री या नवीन विधेयकामुळे करण्यात येणार आहे. त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल असंही काही मुस्लिम समाजातील लोकांचं म्हणणं आहे. त्यातच पशमंदा समाजासारख्या मुस्लिम समुदायातील मागासवर्गांनाही या विधेयकाचा फायदा होईल, त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक संस्था उभारल्या जातील असं सरकारकडून सांगण्यात आलंय. शिवाय वक्फ बोर्डात आता शिया, सुन्नी, बोहरा, आगाखानी यांसारख्या वेगवेगळ्या मुस्लिम संप्रदायाच्या लोकांनाही प्रतिनिधित्व मिळणार आहे.
मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे राष्ट्रीय संयोजक इरफान अली पिरजादे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार शरियाप्रमाणे आता वक्फच्या जमिनींचं नियमन केलं जाईल. त्यामुळं हे विधेयक मुस्लिम समाजाला खऱ्या शरीयतची ओळख करून देणार आहे. तसंच या विधेयकामुळं मुस्लिम समाजातील महिलांचाही फायदा होणार आहे. आजवर अनेकदा मुस्लिम महिलांना जमिनीतला त्यांचा वाटा मिळत नव्हता. त्यांची जमीन वक्फची झाली की महिलांना त्या जमिनीत आपला हक्क मागता येत नव्हता. त्यामुळं याचा गैरफायदाही पुरुषप्रधान संस्कृतीत घेतला जायचा. पण आता मुस्लिम महिलांच्या तक्रारीही ऐकल्या जातील. तसंच वक्फ बोर्डावर आता मुस्लिम महिलांनाही प्रतिनिधित्व मिळणार असल्यानं त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावेल असं मत काही मुस्लिम अभ्यासकांकडून व्यक्त करण्यात आलंय. यामुळंच वक्फ सुधारणा विधेयकावरून सरकारला मुस्लिम समाजातून विरोध होत असला तरी तो सरसकट नसल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं ज्या प्रकारे आधी मुस्लिमांशी संबंधित प्रत्येक निर्णय मुस्लिम विरोधी म्हणत भाजपबाबत जो प्रचार विरोधकांकडून केला जायचा त्यालाही छेद बसताना दिसतोय. यामुळंच वक्फ सुधारणा विधेयकातून भाजपनं हिंदुत्ववादी मतदारांसोबतच काही प्रमाणात गरीब मुस्लिम समाजालाही आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न केल्याचं आता बोललं जात आहे. वक्फ सुधारणा विधेयकातून भाजपनं साधलेला तिसरा डाव म्हणजे इंडिया आघाडीचा कमकुवतपणा सिद्ध केला. वक्फ विधेयक संसदेत संमत होईल का, विरोधक आक्रमक झाले तर सरकारला नमतं घ्यावं लागेल का, अशा चर्चा सुरुवातीला होत होत्या. संख्याबळाच्या आधारावर NDA हे विधेयक मंजूर करणार हे स्पष्ट होतं. पण या विधेयकाच्या माध्यमातून इंडिया आघाडीला आपली ताकद दाखवून देण्याची नामी संधी होती. लोकसभा आणि राज्यसभेत विरोधी पक्षाच्या विविध नेत्यांनी किल्ला लढवला, पण यामध्ये विरोधकांचे प्रमुख नेते मात्र कुठेही दिसले नाहीत. एरवी पंतप्रधान मोदी आणि भाजपला टार्गेट करण्याची एकही संधी न सोडणारे राहुल गांधी या विधेयकाच्या चर्चेवेळी मात्र शांत होते. विरोधी पक्षनेते म्हणून इतक्या महत्त्वाच्या विधेयकावर राहुल गांधींनी आपली आक्रमक भूमिका मांडणं गरजेचं होतं, पण तसं काहीच झालं नाही. प्रियंका गांधी ही सभागृहात गैरहजर होत्या. आता शरद पवार गटाचं बोलायचं झालं तर विधेयकाच्या विरोधात मतदान करण्याचा व्हीप पक्षानं खासदारांना जारी केला होता. पण लोकसभेत कायमच सुप्रिया सुळे किंवा अमोल कोल्हेंसारख्या नेत्यांकडून सरकारवर आगपकड केली जाते. पण यावेळी मात्र वक्फ सुधारणा विधेयकावर बोलण्यासाठी पहिल्यांदाच खासदार झालेल्या निलेश लंकेंना उभं करण्यात आलं. मुख्य म्हणजे या विधेयकावर लोकसभेत मतदान होत असताना अमोल कोल्हे आणि बाळ्यामामा म्हात्रे हे शरद पवार गटाचे दोन्ही खासदार गैरहजर होते. राज्यसभेतही स्वतः शरद पवार मतदानावेळी अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं वक्फ सुधारणा विधेयकावरून सरकारला जोरदार टार्गेट करणं अपेक्षित असताना इंडिया आघाडीतील प्रमुख नेते मात्र शांत राहिले. त्यातच इंडिया आघाडीचा भाग असलेल्या नवीन पटनायक यांच्या बीजू जनता दलानं विधेयकाला विरोध करण्याची भूमिका सुरुवातीला घेतली होती. पण राज्यसभेत मतदानाच्या वेळी आपण खासदारांना कोणताही व्हीप जारी केला नसून खासदारांनी त्यांच्या मर्जीनुसार मतदान करण्याचं बीजेडीकडून जाहीर करण्यात आलं.
जगनमोहन रेड्डींच्या YSR काँग्रेसनंही हीच भूमिका घेतली. या दोन्ही पक्षांचे राज्यसभेत प्रत्येकी 7 याप्रमाणे 14 खासदार आहेत. त्यामुळं या खासदारांनी जर विधेयकाच्या विरोधात मतदान केलं असतं तर विरोधकांची एकी दिसून आली असती. एकंदरीतच विरोधकांचं संख्याबळ वाढलेलं असलं तरी ते मोदी सरकारच्या निर्णयाला ताकदीनं विरोध करत नसल्याचंच या वक्फ सुधारणा विधेयकातून दिसून आलं. या सगळ्या गोष्टी बघता वक्फ सुधारणा विधेयकाचं निमित्त असलं तरी यातून भाजपनं आपली आणि आपल्या सरकारची ताकद आणि निर्णय घेण्याची क्षमता सिद्ध केल्याची चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करून भाजपनं कोणते डाव साधलेत याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.